पावसाळा आला की अनेक घरामध्ये एकच वाक्य ऐकू येतं, काढा घे म्हणजे सर्दी ताप नाहीसा होईल. पण खरंच घरगुती काढा पावसात फायदेशीर आहे का, की फक्त समजुतीत आहे? आज आपण याचं वैज्ञानिक सत्य जाणून घेणार आहोत. तर काढा म्हणजे काय? काढा हे एक पारंपरिक आयुर्वेदिक हर्बल पेय आहे, जे औषधी वनस्पती व मसाले पाण्यात उकळून बनवले जाते. आयुर्वेदात काढ्याला कषाय असं म्हणतात, जे वात, पित्त आणि कफ नियंत्रित करते. तर आता पाहणार आहोत हा काढा पावसाळ्यात कितपत फायदेशीर ठरतो. पावसाळ्यामध्ये हवामानातील आर्द्रता, temperature fluctuation, airborne, waterborne pathogens यामुळे सर्दी, खोकला तसेच इतर श्वसनाचे त्रास, पचनाच्या समस्या, अंगदुखी, low immunity हा त्रास चालू होतो. म्हणून हा त्रास मुळापासून संपवण्यासाठी पहिल्या दिवसापासूनच काढा पिण्याची शिफारस केली जाते. तर यासाठी काढा बनवायचा कसा? एका पॅनमध्ये 2 कप पाणी उकळायला ठेवा. त्यामध्ये अर्धा तुकडा आले किसून टाका, 4-5 तुळशीची पाने, चिमूटभर काळी मिरी पूड टाका, अर्धा चमचा हळद टाका. मीडियम फ्लेमवर हे पाणी उकळा. 2 कप पाणी 1 कप झाल्यानंतर ते गाळून घ्या. थोडं कोमट झालं की त्यामध्ये मध घाला व त्याचे सेवन करा. तर आपण आता या काढ्यातील प्रत्येक घटकाचा उपयोग बघणार आहोत, जो वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला आहे. पहिला घटक आले. आल्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतो, जो घशातील खवखव व जळजळ कमी करतो. तसेच एक्सपेक्टोरंट गुणधर्म असतो, जो छातीतील कफ मोकळा करतो. नंतर आहे तुळस. तुळशीमध्ये इम्युनोमॉड्युलेटरी प्रॉपर्टीज असतात, ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तसेच अँटीटसिव्ह गुणधर्म असतो, जो खोकला कमी करतो. त्यानंतर आहे ब्लॅक पेपर, काळी मिरी. यामध्ये म्युकोलायटिक प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे कफ पातळ होण्यास मदत होते. तसेच अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे घसा व श्वसन मार्गातील जळजळ कमी होण्यास मदत होते. आणि शेवटचा घटक म्हणजे हळद. हळदीमधील कर्क्युमिन हा घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. तर अशा प्रकारे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध अशा गुणधर्मांनी परिपूर्ण असलेला घरगुती काढा घेणं निश्चितच फायदेशीर ठरतं. तरीही या संदर्भात काही प्रश्न उपस्थित राहतात, त्याची सविस्तर उत्तरे आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न, काढा रोज घ्यावा का? तर हो, काढा रोज घ्यावा, पण योग्य प्रमाणात व आपल्या प्रकृतीनुसार रोज घ्या, हे फायदेशीर ठरेल. विशेषतः पावसाळी वातावरणात संसर्ग पसरण्याचा धोका अधिक असेल, तुम्ही सतत सर्दी, खोकला, घशाचा त्रास याला बळी पडत असाल, तुम्हाला इम्युनिटी वाढवण्याची गरज असेल तर दिवसातून एकदा काढा पिण्यास हरकत नाही. पण जर तुमची पचनशक्ती कमकुवत असेल, तुम्हाला सतत ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर काढा घेणे शक्यतो टाळावे. दुसरा प्रश्न, काढा कोणत्या वेळी घ्यावा? काढा सकाळी उपाशीपोटी किंवा संध्याकाळी जेवणानंतर 30 ते 40 मिनिटांनी घेणं योग्य ठरतं. रात्री झोपण्याआधी घेतल्यास काहींना आम्लपित्त होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. सकाळी उपाशीपोटी काढा घेतल्याने शरीर डिटॉक्स होते. रात्री शरीरात साचलेले विषद्रव्य सकाळी बाहेर टाकण्यास मदत होते. तसेच काढ्यातील आले, मिरी, हळद यामुळे जाठराग्नी सक्रिय होतो, त्यामुळे पचनक्रियाही सुधारते. पण ज्यांना हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे अशा लोकांनी काढा उपाशीपोटी घेणे टाळावे. थोडं खाऊन घेतल्यानंतर मग काढा घ्यावा. पुढील प्रश्न, लहान मुलांना काढा देता येतो का?
तर हो, पण वय आणि प्रकृतीनुसार प्रमाण कमी असावे. 5 ते 10 वर्षाच्या मुलांना 2 ते 3 चमचे, तसेच 5 वर्षाखालील मुलांसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न, काढा घेतल्याने सर्दी खोकल्यावर लगेच परिणाम होतो का? पहिल्याच दिवशी परिणाम होणे अपेक्षित नाही, परंतु नियमित 2 ते 3 दिवस घेतल्यास फायदा हा निश्चित होतो. त्यानंतरचा प्रश्न, काढा घेतल्याने कोणते दुष्परिणाम होऊ शकतात का? तर काढा अतिप्रमाणात घेतल्यास आम्लपित्त, उष्णता वाढणे हा त्रास होऊ शकतो. तसेच अतिसंवेदनशील लोकांना त्वचेवर रॅशेसही येऊ शकतात, त्यामुळे काढा प्रमाणात घ्या. आणि शेवटचा प्रश्न, बाजारात मिळणाऱ्या तयार काढा पावडरपेक्षा घरचा काढा चांगला का? तर हो, कारण घरच्या काढ्यात ताज्या व शुद्ध घटकांचा वापर होतो, परंतु काढा पावडरमध्ये प्रिझर्वेटिव्ह व कृत्रिम स्वाद असू शकतात. त्यामुळे बाजारात मिळणाऱ्या काढा पावडरपेक्षा घरचा काढा हा उत्तम ठरतो. तर अशा प्रकारे काढा हा फक्त आजारी असतानाच घ्यायचा उपाय नाही, तर नैसर्गिक आरोग्य राखण्याचं एक शस्त्रही आहे. पण लक्षात ठेवा, योग्य प्रमाण, योग्य वेळ व योग्य माहिती हेच काढ्याचे खरे तीन घटक आहेत.